नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्र हा हिंदू सणापैकी एक सण आहे. तो वर्षातून दोनदा साजरा केला जातो. वर्षातील पहिली नवरात्र मार्च एप्रिल महिन्यात साजरी केली जाते. ही चैत्र नवरात्र किंवा वसंत नवरात्र म्हणून ओळखली जाते. तर दुसरी नवरात्र सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात येते. तिला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. नऊ दिवस चालणारा हा उत्सव यावेळी दुर दुर्गा देवीच्या नऊ अवतारांना समर्पित केला आहे. देशाच्या बहुतेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात हा भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कधी करायची, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर दुर्गेची नऊ रूपे कोणती आहेत, नऊ दिवस दुर्गा मातेला कोणत्या माळा घालायच्या, त्याचबरोबर नऊ रंग कोणते आहेत, तर या कालावधीमध्ये आपल्याला नऊ नैवेद्य कोणते दाखवायचे, हे सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्र ही नवदुर्गेला समर्पित आहे. मा दुर्गाचे नऊ अवतार जे भक्तांनी शक्ती, सामर्थ्य आणि समृद्धी प्रदान करण्यासाठी ओळखले जातात. या नऊ शुभ दिवसांमध्ये जो कोणी उपवास करतो आणि देवीच्या नऊ अवताराची पूर्ण भक्तिभावाने पूजा करतो त्याला देवी आशीर्वाद देते अशी श्रद्धा आहे. मा दुर्गा त्यांच्या सर्व समस्या सोडवतात आणि इच्छा पूर्ण करण्यास आशीर्वाद देतात. तर यंदा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल आणि शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्रीची प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशात माता दुर्गाला आव्हान केले जाते. यालाच घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा मुहूर्त तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपासून ते दु सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. तर अभिजात मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. याच कालावधीमध्ये आपल्याला घटस्थापना ही आपल्या घरामध्ये किंवा सार्वत्रिक मंडळामध्ये किंवा मंदिरातही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तुम्ही अखंड दिवाही लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये हा मंत्र म्हणून तुम्हाला माता दुर्गेला प्रसन्न करून घ्यायचं आहे.
तो मंत्र अगदी साधा सोपा आहे. तो म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबकेश्वर गौरी नारायण नमस्तुते. हा सर्वांच्या माहितीचाच मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला नऊ दिवस म्हणायचा आहे. अगदी मंत्र स्तोत्र साधे सोपे म्हणूनही आपण मा दुर्गेला प्रसन्न करून घेऊ शकतो. मा दुर्गा ही भक्तांच्या हाकेला धावून येणारी आहे, म्हणून नवरात्रीच्या काळामध्ये तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर ती नऊ रूपे कोणती आहेत ते पाहूया. नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी रंग आहे पिवळा. पिवळा कलर हा आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेचे पार्वतीचे रूप स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या दिवशीच्या या देवीच्या पूजेने आयुष्यात धन समृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. याशिवाय पूजेदरम्यान देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही दुर्गा देवीला पानाची किंवा नागिनीच्या पानाची माळ ही अर्पण केली जाते. त्यानंतर दिवस दुसरा आणि रंग आहे हिरवा. हा रंग समृद्धी आणि निसर्गाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सम समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी देवीची अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर आपल्याला साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घ आयुष्य लाभते असे मानले जाते. त्यानंतरचा दिवस आहे तिसरा म्हणजे तिसरी माळ देवी चंद्रघंटा. देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापामधून मुक्ती मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येतो. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जाते. देवी चंद्रघंटेला दूध अथवा दुधापासून तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यामुळे आयुष्यातील सर्व दुःखेही नि नष्ट होतात. त्याचबरोबर या दिवशी आपण निळी फुले, कृष्णकमळ, बोकर्णीची फुले यासारख्या फुलांच्या माळा अर्पण करू शकतो. त्यानंतर दिवस चौथा किंवा चौथी माळ देवी कुष्मांडा.
नवरात्रीचा चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप हे कुष्मांडीचे पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगातील वस्त्र परिधान करून पूजा केली जाते. देवीला प्रसन्न होते असे मानले जाते. नारंगी रंग आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होते असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असे म्हटले जाते. या दिवशी तुम्ही मोल मालपावा म्हणून नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची फुले, अबोली, केवडा यांच्या माळा अर्पण करू शकता. त्यानंतरचा दिवस पाच पाचवा किंवा माळ पाचवी, देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते असे म्हटले जाते. देवी स्कंदमातेला केळीचा नैवेद्य दाखवल्याने शरीर आरोग्य नेहमी स्वस्थ राहते. ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे शांती आणि पवित्रता येते. त्यामुळे या दिवशी बेल, कुंकवाची माळ अर्पण केली जाते. दिवस सहावा किंवा सहावी माळ, देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यासंबंधित समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यानंतर मध अर्पण करावा. या दिवशी देवीला लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. लाल रंग हा शक्ती आणि निस्वार्थाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या दिवशी कर्दळीच्या फुलाची माळ दुर्गा देवीला अर्पण केली जाते. त्याचबरोबर मध किंवा गूळ याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर माळ सातवी किंवा सातवा दिवस, देवी कालरात्री. देवी कालरात्रीचे नवरात्र उत्सवात सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे ही दूर होतात. या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र देवीला परिधान केले जाते. निळा रंग हा स्थैर्य आणि समृद्धीचे प्रतीक असतो. या दिवशी देवीला झेंडूच्या फुलाची माळ अर्पण केली जाते.
आठवी माळ किंवा दिवस आठवा, देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जाते. देवीला महागौरीच्या पूजेने आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, दारिद्रता दूर होते. देवी महागौरीच्या व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचा आनंद देते असे मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण केला जातो. त्यामुळे या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. गुलाबी रंग हा प्रेम आणि ममत्वतेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबड्या फुलाची माळ, कमळ किंवा जास्वंद अशा फुलांची माळ अर्पण केली जाते. दिवस नववा किंवा नववी माळ, देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व सिद्धी प्राप्त होतात असे मानले जाते. देवीच्या पूजेच्या वेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान कर करण्यासह तिला तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. जांभळा रंग हा वैभव आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला कुंकुमार्चन करून माळ म्हणून अर्पण केले जाते. त्यानंतर दहाव्या दिवशी विजयी दशमीचा दसरा हा साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी हवन करणे शुभ मानले जाते. हवन केल्याने दुःख दूर होऊन सुख समृद्धी येते असे मानले जाते. दशमीला म्हणजे दहाव्या दिवशी महिषासुराचा तिने वध केला व तिने अंतिम विजय संपादन केला म्हणून या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जातो. अश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी आकाशात तारे दिसू लागतात. विजय नावाचा मुहूर्त असतो व त्यामुळे जे काम हाती घ्याल त्यात यश मिळते असे पुराणात सांगितले जाते. दसऱ्याच्या दिवशी घटस्थापनेतील घट उठवले जातात व या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून वाटली जातात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कधी होणार, त्याचबरोबर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, घटस्थापनेचे महत्त्व, मंत्र, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये दुर्गेची नऊ रूपे कोणती आहेत, नऊ रूपांचे रंग आणि नऊ नैवेद्य कोणते आहेत ही सर्व माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.